सध्या आपल्या मोबाईलमध्ये विनोबा ॲप आपण घेतलेलं आहे. ज्यांनी व्हेरिफिकेशनसाठी आपला माहितीचा मेसेज ग्रुपवर टाकलेला आहे त्यांनी काय करायचे या संदर्भातला व्हिडिओ पहा. मी विनोबा ॲप ओपन करत आहे. येथे गेल्यानंतर हा जो तुम्हाला आडवा बाण दिसतोय या आडवा बाणाला या ठिकाणी निवडायचे. थोडक्यामध्ये आपल्याला लॉग आउट व्हायचं आहे. लॉग आउट होणं गरजेचं आहे. एकदा व्हेरिफिकेशनसाठी आपण मेसेज टाकल्याच्या नंतर एक वेळेला लॉग आउट होणं गरजेचं आहे. यानंतर साइन इन हा पर्याय निवडायचा आहे. मी या ठिकाणी माझा मोबाईल नंबर टाकतोय, पासवर्ड टाकतो या ठिकाणी. आणि साइन इन करतोय. Log in successful. ही साधी आणि सोपी प्रोसिजर आपल्याला आता करायची आहे. ज्यांनी ज्यांनी विनोबा ॲप आपल्या मोबाईलमध्ये घेतला आहे आणि व्हेरिफिकेशनसाठी आपली माहिती ग्रुपवर टाकलेली आहे त्यांनी अगोदर हा आडवा बाण वापरून लॉग आउट व्हायचं आहे आणि परत लॉग इन करायचं आहे. सर्वांना ही कृती करणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय आपल्याला हे ॲप सुरू करता येणार नाही. त्यानंतर पुढची जी पायरी आहे ॲड टीचर स्टोरी, येथून आपल्याला आपल्या शाळेमध्ये जे काही उपक्रम कृती आपण घेत असतो शाळा स्तरावरती, तर त्या शाळा स्तरावरच्या उपक्रम कृती आपल्याला विनोबा ॲपला अपलोड करायच्या आहेत. ज्या पद्धतीने आपण सामाजिक माध्यमावर सोशल मीडियावरती आपल्या माहिती कृती फोटो शेअर करतो, इव्हेंट्स, त्या पद्धतीने ते शेअर करायचं आहे. बघा, वर्ग कोणताही निवडा, मी क्लास 5 निवडत आहे. आता या ठिकाणी आपल्याला ॲक्टिव्हिटी दिलेली आहेत. आज स्पोकन इंग्लिश, कविता वाचन, कथा चावडी वाचन, तुमचे प्रयोग शेअर करा, कला सादरीकरण, गणित. आता मी पर्यावरण क्लबमध्ये एक माझं निवडलेलं आहे पर्यावरण क्लब. येथे गेल्याच्यानंतर स्वच्छता मोहीम, कचरा हाताळणे, आपण जे काही उपक्रम, इथून अपलोड प्रोजेक्ट नावाचा हे जो ऑप्शन आहे हे आपल्याला निवडायचं आहे. अपलोड प्रोजेक्टमध्ये गेल्याच्यानंतर शाळा स्तरावरती जे काही आपण प्रयोग केलेले आहेत, उदाहरणार्थ इमेजेसमध्ये जाऊन आम्ही शाळेमध्ये त्या दिवशी स्वच्छता अभियान राबवलं होतं, त्याचे एक दोन फोटो या ठिकाणी अपलोड करतो आहे मी. आणि खाली डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, तर डिस्क्रिप्शन या ठिकाणी मी शेअर करत आहे. स्वच्छता अभियान.
आणि ही जी काही टॅग्स आहेत, activity, cleanliness, tree plantation, compost, bagless Saturday, याच्यामध्ये क्लिनलीनेस हा पर्याय निवडत आहे आणि सेव्ह. आज जर विद्यार्थ्यांनी हा उपक्रम राबवला तर प्रोजेक्ट बाय स्टुडंट असं आपल्याला या ठिकाणी ह्या चेकबॉक्समध्ये करायचं आहे आणि इथं खाली नाव लिहायचं आहे. पण या ठिकाणी आपण शिक्षकांनी केल्यामुळे हा सेव्ह हा पर्याय निवडत आहे. जे फोटो आहेत ते अपलोड होत आहेत. म्हणजे आपण ज्या पद्धतीने इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअपला आपले फोटो वगैरे शेअर करतो, त्याला टॅग करतो, त्याच्याविषयी माहिती लिहितो, त्याच पद्धतीने आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. फोटो अपलोड होत आहेत, आपण थोडं प्रतीक्षा करूयात. पहा, रिस्पॉन्स सेव्ड सक्सेसफुली. या पद्धतीने आपल्याला हे ॲप वापरायचं आहे. अगोदर लॉग आउट होऊन परत लॉग इन करायचं आहे. आमचे फोटो या ठिकाणी आलेले आहेत, इथून आपल्याला हे देखील करता येईल. आणि या ठिकाणी खाली एक ऑप्शन आहे पहा, शेअर नावाचं, हे जे काय तुम्हाला उलटा बाण दिसतो इथून हे शेअर ऑप्शन निवडलेलं आहे. Share on WhatsApp, click to copy link. आपण हे व्हॉट्सअपला देखील शेअर करू शकतो स्टेटस. पहा, या पद्धतीने हे अपडेट या ठिकाणी शेअर झालेले आहेत. विनोबा अँप वापरासंदर्भामध्ये आता अजून एका ठिकाणी TLM नावाचं टॅब आहे छोटीशी, येथे जाऊन आपण आपल्या शाळेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही राज्यभरातील शिक्षकांनी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, माहिती अपलोड केलेली आहे, ती इथून आपण ओपन करून आपल्या वर्गामध्ये त्याचा अध्यापनासाठी उपयोग करू घेऊ शकतो. हे सगळे नाऊन प्रोनाऊन या ठिकाणी दिलेले आहेत. कंटिन्यू करून आपण हे याचा वापर करू शकतो.